अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल एक छोटीशी अपडेट आहे. तर सरकारने 2215 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता सरकार 2 तारखेपर्यंत, दसऱ्यापर्यंत एवढा कोटी निधी मंजूर झालेला आहे, तेवढा कोटी हा GR, आता GR पण निघालेला आहे. GR येतात हे मगाशीच व्हिडिओमध्ये झालेलं आहे. आता दसऱ्यापर्यंत शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा होतील, एवढा निधी मंजूर झालेला आहे. जानेवारी ते ऑगस्टपर्यंत जेवढी अतिवृष्टी झाली पूर परिस्थितीमुळे भरपूर असं नुकसान झालं. आता शेतकऱ्यांना KYC करायला सांगत आहे, पंचनामे चालू आहेत. सामायिक क्षेत्रवाल्यांचं अवघडच झालेलं आहे. सातबाऱ्यावर 10-15 शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये एकाची KYC दुसऱ्याची होतच नाही, कुणाच्या नावामध्ये काही ना काही अडथळा, भरपूर असं प्रॉब्लेम आहेत. आता बघूया, निधी मंजूर झालेला आहे, आता ते निधी अकाउंटला येते का नाही येते. आणि आता ज्या शेतकऱ्याकडे farmer ID आहे, आता अशा शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचे विमा भरपाई हे सगळे पैसे ज्याच्याकडे farmer ID बनलेली आहे हे त्यालाच मिळतील. पाहूयात किती हेक्टरला किती पैसे.
कोरडवाहू पिके प्रति हेक्टर 8,500, बागायत पिके प्रति हेक्टर 17,000, बहुवार्षिक पिके प्रति हेक्टर 22,500 आणि खरडून गेलेली जमीन प्रति हेक्टर 18,000 रुपये आणि दुरुस्त न होणारी जमीन 47,000 रुपये आणि दुधाळ जनावरे प्रति जनावर 37,500 रुपये आणि ओढकाम करणारी जनावरे 32,000 रुपये प्रति जनावर आणि शेळी, मेंढी, बकरी, डुक्कर प्रति जनावर 4,000 रुपये. तर हा नुकसानीचा प्रकार आहे आणि मदतीची रक्कम पण इथे बघू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी एक छोटीशी अपडेट होती जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. भेटूयात नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.